नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण पुढील तीन चार दिवसाचा अंदाज बघणार आहोत. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाचं वातावरण तयार झालं आहे. मध्य भारतावर स्थानिक कमी दाब तयार होतोय. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे. या सर्व परिस्थितीत पुढील दोन तीन दिवसात पावसाच्या वातावरणामध्ये काय बदल होईल आपण बघणार आहोत. आपण सध्या बघतो की विदर्भ आणि महाराष्ट्राच्या पूर्ण दक्षिणी पट्ट्यामध्ये सोलापूर, सांगलीचा काही भाग, साताऱ्याचा, पुण्याच्या काही भागामध्ये, धाराशिव, लातूर, बीडच्या काही भागामध्ये, अहमदनगर पूर्व, जालन्याच्या काही भागामध्ये, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये, वर्ध्याच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. दुपारनंतर हे वातावरण कसं बदलत गेलं या संदर्भातला एक धावता अंदाज आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की मध्य भारतावर पावसाळी वातावरण तयार होते. महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं. त्याचा प्रभाव हळूहळू महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात सरकलेला आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज जर घेतला तर उद्या महाराष्ट्रामध्ये एकतीस तारखेला मराठवाडा विदर्भात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. मात्र या पावसाचा जोर जी एफ एस मॉडेलने एक तारखेला कमी होण्याची शक्यता वर्तवली असली तरी देखील सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दरम्यान पावसाची शक्यता कायम आहे. मात्र भारतातच दोन तारखेला फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये उद्या दक्षिणी पट्ट्यातच पावसाळी वातावरण राहणार आहे. विदर्भात त्याचा प्रभाव थोडा अधिक राहणं अपेक्षित आहे. एक तारखेला मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात नाही. मात्र एक कमी दाब स्थानिक स्वरूपामध्ये लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या दरम्यान आहे, त्यामुळे त्याचा परिणाम थोडा आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. मात्र आपण दोन तारखेला बघतो फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात किंवा भारतातच राहण्याची शक्यता नाही. सध्या महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कसं तयार झालं ते बघू शकता. साताऱ्याच्या पूर्वेला, सोलापूरच्या दक्षिणेला किंवा पश्चिम भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं आहे. त्याचबरोबर आपण बघतो बीड, अहमदनगर, परभणी, जामखेड, केज, अहमदपूर, परळी, परभणी, नांदेड, हिंगोली या भागातही पावसाळी वातावरण तयार होतं आहे. जवळपास यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाळी वातावरण तयार होतं आहे.
आणि आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतो की स्थानिक स्वरूपाचा कमी दाब महाराष्ट्रात असल्यामुळे हे स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होतंय, त्याला पोषक परिस्थिती आहे, ही उद्याही असणार आहे. मात्र एक दोन तारखेला याचा प्रभाव कमी होईल. सोलापूरच्या आजूबाजूने जवळपास एक हजार सात हेक्टापास्कलचा हवेचा दाब असल्यामुळे तिथे स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होत राहील. आपण या तीन दिवसामध्ये हवेच्या दाबासंदर्भात जे बदल होत आहेत ते बघणार आहोत. आपण या ठिकाणी बघतो की सोलापूरच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती तयार होते आणि आपण या ठिकाणी बघू शकता की उद्या देखील एक हजार सात हेक्टापास्कलचा हवेचा दाब सोलापूरच्या आजूबाजूने असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी पावसास अनुकूल असं वातावरण तयार होत आहे. तीच परिस्थिती आपण साधारणपणे एक तारखेला बघतो. एक तारखेला या ठिकाणी चक्राकार स्थिती आहेच, त्यामुळे थोडाफार एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंतचा हवेचा दाब इथे राहण्याची शक्यता आहे. दोन तारखेला मात्र साधारणपणे पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता भारतामध्ये आहे. तरी आपण समोर बघतो सोलापूरच्या आजूबाजूने एक चक्राकार स्थिती तयार होते आहे. या ठिकाणी एक प्रकारचा कमी दाब आहे आणि या कमी दाबामुळे या ठिकाणी पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होत राहणार आहे. त्यामुळे आता जसं सुरुवातीला विदर्भात पावसाचं वातावरण तयार झालं तसं आता ह्या दक्षिणी पट्ट्यात महाराष्ट्राच्या पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रात या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी विरळ स्वरूपात दक्षिणी पट्ट्यात महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. उद्या एकतीस तारखेला या मॉडेलने सोलापूर, लातूर, सांगलीच्या दरम्यान पावसाळी वातावरण दाखवलंच आहे. थोडं उशिरा विदर्भात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातच उद्या देखील प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूर परिसरामध्ये एक तारखेला देखील पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सातारा, पुणे पूर्व, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली पूर्व, नांदेड दक्षिण या भागात हिंगोली, परभणीपर्यंत पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज अजून कायम आहे. होत आहेत संपूर्ण भारतातच पावसाचं वातावरण दोन तारखेला कमजोर राहील. मात्र दोन तारखेला रात्री सोलापूर पूर्व, लातूरच्या भागात थोडं पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. आपण बघतो नांदेड दक्षिण आणि लातूर पूर्व भागात दोन तारखेला रात्री देखील पावसाची शक्यता आहे. एकदम स्थानिक पावसाचं वातावरण संपणार नाही, त्यामुळे चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपात तीन चार तारखेलाही राहणार आहे. आपण उष्णता मानात मान जर बघितलं तर नांदेडला, जळगावला चाळीस अंश सेल्सिअस तर सोलापूरला एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान होणार आहे.
मात्र तापमान आता विदर्भाच्या दिशेने वाढू लागेल. चंद्रपूरला बेचाळीस अंश सेल्सिअस तर नागपूर आणि जळगाव अकोल्याला चाळीस अंश सेल्सिअस वातावरण तयार होईल. नांदेडला एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान असेल. सांगली सोलापूरलाही चाळीस अंश सेल्सिअस तापमान असेल. म्हणजे आता सध्या उच्चांकी पातळीवर तापमान पोहोचलेलं आहे आणि यातच जो पाऊस होतोय तो मेघगर्जनेसह वादळी स्वरूपाचा पाऊस आहे. हा मान्सून पूर्व पाऊस आहे, हे लक्षात ठेवा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.